देवाची स्तुती असो. बोला येशू मसीह की, बोला येशू मसीह की, बोला येशू मसीह की. घोषणा देऊ का?
हां.
बोला येशू मसीह की, बोला येशू मसीह की, बोला येशू मसीह की. हालेलुया, हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah, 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 hallelujah. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू. हालेलुया. बोला येशू मसीह की, बोला येशू मसीह की, बोला येशू मसीह की, बोला येशू मसीह की. या सणाचं महत्त्व ही आहे की सर्वसामान्य माणसापर्यंत येशू प्रभूचं वचन, येशू प्रभूचं प्रेम ही सर्व माणसापर्यंत पोहोचण्याचं हे कारण आहे. नाताळ सण हे आध्यात्मिक वाढीसाठी अनेक लोकांच्या भेटीगाठी आणि विशेष देशातील, महाराष्ट्रातील सर्व राज्यात आणि ह्या प्रथम आपल्या गावामध्ये की ख्रिस्त जन्म उत्सव जो साजरा केला जातो त्याचं मागचं एक कारण आहे की प्रत्येकाच्या जीवनामध्ये येशू असावा हे एकमेव उद्देश आहे. कारण येशूने आम्हाला सांगितलं की एकमेकावर प्रेम करा आणि प्रेमाचा संदेश आमच्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये असावा ही प्रभू येशूची इच्छा आहे. म्हणून आज जीवनामध्ये येशू आहे तर ते परिपूर्ण जीवन आहे. आणि म्हणून जर आपण आपल्या जीवनामध्ये येशूला घेतो तर आपलं जीवन नाशाकडून जीवनाकडे जाणारं जीवन आहे. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये काय कमी आहे हे आपण पाहायला पाहिजे आणि कसं जीवन परिपूर्ण होईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि कसं परिपूर्ण होईल तर आपल्या जीवनामध्ये येशू प्रभूला आम्ही महत्त्व दिलं पाहिजे.
तर माझा दुसरा असा प्रश्न असेल सर, मला सांगा, हा सण एवढ्या जोमात साजरा केला जातो तर या पंचक्रोशीतील भाविक भक्तांना काय संदेश असेल आपला?
या भाविक भक्ताला असा संदेश आहे की प्रत्येकाने येशू ख्रिस्ताला, परमपिता परमेश्वराला ते धन्यवाद देत आहेत आणि त्यांच्याकडे हे संदेश आहे आज की त्यांनी विश्वासाने त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या परिवारामध्ये, त्यांच्या नातेवाईकामध्ये येशू ख्रिस्ताची सुवार्ता सांगावी आणि आपल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये प्रभूचं अस्तित्व निर्माण करून घ्यावं.